हे बघ तनू, कसं वाटतंय गाव?
भारी वाटतंय. मला खूप आवडतं गावाकडं.
आपण तिकडं मराईन ड्राईव्हला गेल्यानंतर जे असतं ना ते नाहीये, फक्त इथं समुद्र.
हम्म. हा, फक्त समुद्र नाही, पण मला असंच आवडतं, एकदम शांत, कुणी नाही, कटकट नाही, काही नाही, मस्त दोघच.
दोघं एकदा बघ बरं हे कसं वाटतंय तुला.
चष्मा. खूपच. हम्म.
एकदम झकास.
छान आहे.
आता कशी माझी हिरोईन शोभतेस तू.
होय, तुझीच आहे हिरोईन.
तू जर वन पीस घातला असता ना, तुझं मस्त फोटोशूट केलं असतं.
हो ना, पण मी घातलाच नाही म्हणलं. जाऊ.
तुझे हेअर सोनेरी एकदम छान वाटतात.
खरंच thank you.
तुझ्याकडे बघावं वाटतं कंटिन्यू.
बघ की मग मी तुझीच आहे. आता नुसतं बघशील पण काही बोलशील.
मग तुझ्या डोळ्यातच खोलवर किती पण असं समुद्रासारखं असं खोलवर वाटतं, अथांग असं.
खरंच?
हो,
किती भारी ना मग.
निखळ टपोरे डोळे आहेत तुझे.
भारी मग काय. बोल ना अजून काहीतरी. <chuckles>
एक पप्पी दे ना.
किस.
हा, काय झालं त्याला?
काही नाही, तूच दे.
का हो काका?
काय पाहुणं कुठं लय?
मुंबई.
मुंबईचं आहे होय.
हो.
इकडं कोणाकडं?
इकडं कुठं रस्त्यावर आणि कुणाकडे जायचं?
आपण काय तुमचं कवाच धरणं चाललंय, काय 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 जरा माणसं बिनसं बघा.
माणसांचं काय तर आम्हाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे.
व्यक्ती स्वतंत्र आहे म्हणून काय भोंगळे हिंडता का रस्त्यानी?
तुम्हाला बघायची जेवढी इच्छा तुम्हाला दाखवतो मी.
अरे
आमची मर्जी, आम्ही उभा राहिलोय, तुम्हाला त्रास दिला आम्ही?
अहो तुमची मर्जी, तुमचं काय करायचं ते करा, पण घरदार असतात माणसाला.
घरदारा तुमच्या डोळ्याला तिकडं बघून जायचं ना. की मुंबईत तुम्ही येऊन बघा एकदा काय आहे.
अहो ते तिकडं चालत असेल, हे गाव आहे, कळतं का तुम्हाला काय?
माझी गर्लफ्रेंड आहे, मग काय प्रॉब्लेम आहे? माझ्या गर्लफ्रेंडला करतोय ना मी, काय असेल ती
गर्लफ्रेंड म्हणजे
प्रेस आहे माझी.
प्रेयसी बरी तुम्हाला इकडंच गावली आमच्या इकडे.
इकडं आलोच आम्ही गावाला.
आलोय पण गावाकडे आलाय, गावाकडची रीत भात मानपान ठेवा जरा. अहो, असली कापडं घालून आमच्या पोरी बापा समोर बी जात नाही.
या कपड्यांमध्ये काय बुराई आहे?
अरे काय असले आपल्या पेंटी घालून हिंडती तू?
एवढं कुठं आपले शॉर्ट्स तर नाही घातलेले मी.
पण तो अहो विषय तो नाहीये ना. कपडे आमचे, तुम्ही काय दिलंय का? तुम्हाला पैसे दिलेत का आम्हाला? आम्हाला पैसे द्या तुम्ही, आणा, घालू आम्ही काही पण घालू, द्या पैसे.
हा.
तुमचे कपडे असेल किंवा तुम्हाला काय करायचं,
आम्ही तुम्हाला डोक्याला असं बांधलं, तुम्ही वनेलवर फिरताय, आम्ही काय बोललो?
आम्ही वावरात काम करतोय, रान आहेत आमची इथे.
मग मी बी माझ्या प्रेसवर गाडीवर बसलोय, मी काही करेल ना, माझी मर्जी.
आपण करायची जागा फिक्स असती, जशी काम वावरात करतात तसं तुम्ही हे जे करताय.
आम्ही तुमच्या आम्ही तुमच्या घरात काय करता आम्ही येऊन बघतो का?
आपण घराचं कुठे बोलतोय मी, तर जागेचं बोलतोय, रस्त्याचं बोलतोय.
मग हे रस्ता का सा- सा- सार्वजनिक आहे, सरकारी हा.
थोडं तरी लाज बाळगा, हागणाऱ्याला नाही निदान बघणाऱ्यालाच पाहिजे.
त्यांनी बी बघायचं, काय बघायचं हे पण महत्वाचं आहे ना. तुम्ही मोबाईलवर बघता, आम्ही काय बोलतो?
मोबाईल वर कुठं काय?
मोबाईलवर असं बघत नाही का तुम्ही कधी?
अहो ते पिक्चर वाली करतात, आम्ही नाही बघत.
तुम्ही करीतच नाहीत का हे? अंधारात का काय करत नाहीत का तुम्ही?
जाऊ दे बेबी, त्यांना काय कळणार.
उघं नादी लागतात आमच्या. आम्ही आमचे मी काही करल, तुम्हाला थांबायचं थांबा मग.
हम्म.
काय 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 करता आणि काय बोलता तुम्हाला पटतं काही? हा, गावात तुम्ही माणसं जरा माणसावानी वागा.
आम्ही आ- आ- आम- आम्ही माणसंच आहेत, तुम्ही बोलायचं बघा.
संस्कार बिंस्कार वळण काय आहे का?
तुम्ही येऊन हे बघा, हे बघा मुलांनो, किंवा तुम्ही काय असताल ते तिथं असं करू नका, हे योग्य नाही. तुम्ही आले की आमच्या जर बोलायला लागलं तर आम्ही काय ऐकून घेऊ?
मग काय तुम्ही म्हणताय तुम्ही करताय तेच बरोबर आहे, तेच असं नसतं. बापानी बायको करून दिली मग काय बायकोचा बापा समोर मुका घेता का तुम्ही?
पण आम्ही फक्त फिरायलाच आलेलो इकडं.
अहो, फिरायला आले होते पण फिरता फिरता काय काय करताय ते बघतोय ना मी. आमच्या गावात नाही चालत, नाही तर सरळ सरपंच पोलीस पाटील बोलवीन मी आणि असले येडे चाळे दाखवीन तुमचं.
आणि काय सांगणार त्यांना तुम्ही?
काय सांगणार म्हणजे जे जे करताय ते ते सांगतो, मग कळेल तुम्हाला बरोबर आहे का चूक.
काय करतो, तुमच्याकडे काय पुरावा आहे?
काय पुरावा आहे म्हणजे?
मग
मग त्यांच्या समोर करा असं, मग कळेल तुम्हाला. लय हिंमत आहे ना तुमच्यात.
जाऊ दे ना बेबी, कुठं ग- गावठी
आम्हाला
अरे काय बेबी बेबी बियांबट बघत का त्याचं गावात धरणं चाललंय तसलं
लोकांची ना.
आम्हाला कॉमन सेन्स आहे, तुमच्यावानी नाहीत आम्ही.
बावट चाल.
जाऊ दे सोडा, आपण दुसरीकडे जाऊ.
लाजच सोडले दाता काढत घेतला का खुशाल.
हा मग त्यात काय?
तू म्हणते म्हणून नाही तर असं ऐकून घेल, कपून खपून घेणार नाही.
बरं जाऊ दे, आपण दुसरीकडे जाऊ, यांना काय प्रॉब्लेम.
आणि तुम्ही जर अशी धमकी देत असता ना पोलिसांची वगैरे, आम्ही पण म्हणेन ते आम्ही एकांतात होतो, त्यानंतर या माणसाने आम्हाला काही पण बोलायला चालू केलंय.
रस्त्याला एखादा असतो का तुमचा रस्ता येऊ?
सार्वजनिक रस्ता आहे, आम्ही काहीही करू.
ए, आमच्या वावरातून दिलेला रोड आहे.
तुम्ही एक दिवस आ- मुंबईला या, त्या मराईन ड्राईव्हला जाऊन बघा, तुम्हाला सगळं दिसेल. जेड ब्रिजला जा पुण्यामध्ये, तुम्हाला ऐकलं असेल.
अहो सगळी चुकीचं वागतात म्हणजे ते बरोबर होतं असा अर्थ नाही. जे चूक आहे ते चूकच आहे, कळलं का?
जाऊ दे ना बेबी, तसं पण हे गावचे लोक गावचेच विचार, त्यांना काय माहिती मुंबईला काय असतं. त्यांना एवढंच माहित असतं नुसतं शेती हे शेण वगैरे हेच. शी ची ची.
हे
गावचे जरी असलो ना लाजा सोडलेला नाही आम्ही. संस्करण वळण आम्हालाच माहिती, कळलं का?
हम्म. जाऊ दे ना बेबी, चल आपण दुसरीकडे जाऊ. इथं काय.
ठीक आहे, चालेल.
हम्म. कुठं असल्या लोकांच्या नादी लागायचं.
हा, असली लोक.
हम्म.
तुमची तरी काय चूक म्हणा.
बसू.
हो.
चल.
काय काढून देणार.